वडे भजे खूप प्रकाराचे खाल्ले असतील, पण हे मटकी बॉल्स चवीला अतिशय मस्त, कुरकुरीत आणि खमंग, बनवायला अतिशय सोपे. इथे मी घेतली आहे मोड आलेली मटकी. मोड आलेली मटकी एकदम हलकी होते आणि चवीला पण छान लागते. इथे मटकी भरडून घ्यायची आपल्याला. अशाच पद्धतीत तुम्ही मटकीच्या ऐवजी दुसरं कुठलंही कडधान्य वापरू शकता. आता इथे मी घेतली आहे मूग डाळ, सोबतच कढीपत्ता, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. मूग डाळ या बॉल्सना बाइंडिंगचं काम करणार आहे. हे वाटून घेतलेलं मिश्रण मी काढून घेतलं आहे. याच्यात घालायचं चवीप्रमाणे मीठ, हळद, लाल तिखट, थोडे धणेपूड आणि बेसन, आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बेसन मी एक मोठा चमचा घेतला आहे. तुम्ही जर सैल वाटलं तर थोडंसं बेसन वाढवू शकता. असं खरबरीत असं याचे बॉल्स वळून घ्यायचे आहेत. तुम्ही बॉलच्या ऐवजी याची वड्यासारखी टिक्की करू शकता. आणि आता याला करायचं आहे डीप फ्राय. गरमागरम तेलात मध्यम आचेवर छान सोनेरी होईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. खमंग मटकी बॉल्स तयार आहेत. चटणी, केचप कशाही सोबत चांगले लागतात, पण बिना कशाचे त्याहून चांगले लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा.